मित्रांनो, महबूब आणि मेहरबान पण आले. दादा, दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना आपलं.
मी कान्हा पाटील.
दादा, तुमच्या नावाने आज आता म्हणजे एक भयानकच अशी चर्चा झाली आहे आपल्या मेहरबान मुले, काय बोलताय?
चर्चा पहिल्यापासून आहे आमची, महबूब करतच होता.
100%.
आणि त्याच्या मागं कुठेतरी मेहरबान चर्चा करतोय, आम्हाला अभिमान वाटतो त्यापेक्षा.
मेहरबानचं बघायचं झालं तर बिंजोडमध्ये आणि घाटावरती पण आपण पलवलं आहे, कसा स्पीड आहे?
स्पीड मला सारखाच वाटतंय, पण शक्यतो मुंबईचा मुंबईचा खेळ आहे, त्याच्यामुळे मुंबईला जास्त रिक्स असते त्याच्यापेक्षा.
बरोबर. तुम्ही आता बघताय मी मेहरबानवरती थोडंसं एक्सपेरिमेंट करता, उजव्या फाटीने येऊन पलवता, डाव्या फाटीने येऊन पलवता, आतून बाहेरून, अशामुळे थोडंसं कुठेतरी हे होतं. म्हणजे नक्की खांदा ओलकासाठी करता की नक्की काय विषय?
नाही नाही, शर्यतीच आता दोन्ही साईडची खेळायची आहेत म्हणून बैलच दोन्ही खांदा टाकतो.
ओके. आणि महबूबबद्दल काय बोलता? बऱ्याच दिवसानंतर.
महबूबबद्दल काय करायचं, त्यांनी आमच्यावर बराच काही असं केलेलं आहे, तर त्यांनी आम्हाला कुठंच बोलण्यासाठी जागा नाही ठेवली. उलटी आमच्यावर.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादा, मुंबईच्या बिंजोडमध्ये तर तुमचं खूप जास्त नाव आहे, महबूबचं खूप नाव आहे.
हां.
घाटावरती जायचा विचार दिसतोय यावर्षी, काय बोलताय?
नाही नाही, घाटावरती विचार जाऊ, पण बैल पालवायचा विचार नाही.
ओके.
एखाद मैदान असेल मानाचा तर तिथे काहीतरी विचार करू आपण.
ओके. आज मथुर नाही दिसत मैदानामध्ये, मथुरबद्दल बोल.
आता ये बघा, हां. मथुर येईल, मथुर थोडा आहे आजारी म्हणून त्याच्यामुळे थांबलेला आहे.
ओके. आणि फेरा पाडला त्याच्याबद्दल सांगा ना.
नक्की फेरा आता व्हायरल झालेला आहे, त्याच्यामुळे सांगायची गरज नाही. ज्यांनी ज्यांनी बघलाय त्याची चर्चा झालीच असेल.
गाडी कशी पाहिलेली, एकदम मस्त आहे ना?
गाडी आता आम्हाला तर मस्तच वाटली, जुना स्पीड वाटला.
चालेल. आणि आजची शर्यतीचं फक्त नियोजन सांगा, बाकी आपण नंतर बोलू.
पुढचा आता पब्लिक आमची शर्तीचं काय नियोजन नाही, बघू आता का त्याच्यामुळे त्याचं नावाच्या इथं शर्ती जमतात सगळ्या, कुणाशी जमते काय जमते अजून काय नक्की नाही अजून.
दादा खूप सारे शुभेच्छा, असंच भेटत राहा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
चालेल चालेल. इकडे थोडंसं घाई नाहीत, म्हणजे त्यांचं नियोजन चालू आहे, त्याच्यामुळे आपण जास्त वेळ घेत नाही. मेहरबान ना महबूब.